yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कर्जबाजारी गोकुळ शुगरला दणका, सिद्धाराम म्हेत्रे शिंदे कुटुंबियांच्या मालमत्तांचा लिलाव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखानदार शेतकऱ्यांचे ऊस बिल न देता त्यावर डल्ला मारून राजकारण करतायत. एवढेच नव्हे तर अशा कारखानदारांनी आता सरकारी आणि सहकारी बँकांना देखील अडचणीत आणलंय. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे येथील गोकुळ शुगरने शेतकऱ्यांचे 25 कोटी रुपये दिलेच नाहीत. एवढेच नव्हे तर युनियन बँकेतून घेतलेल्या तब्बल 28 कोटी 57 लाख रुपयांच्या कर्जाची परतफेड केली नाही म्हणून बँकेने या कारखान्याशी संबंधित असलेल्या माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे तसेच गोकुळ शुगरचे बलभीम शिंदे आणि दत्तात्रय शिंदे यांच्या कुटुंबियांच्या मालमत्तांचा जाहीर लिलाव काढलाय. यामध्ये कर्जदार, सहकर्जदार तसेच हमीदार म्हणून सिद्धाराम सातलिंग आप्पा म्हेत्रे, दिवंगत सुवर्णा सिद्धाराम म्हेत्रे, शिवराज सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह उषा भगवान शिंदे, लक्ष्मी गणपत शिंदे, दिवंगत भगवान दत्तात्रय शिंदे, गोकुळ दत्तात्रय शिंदे, दत्ता बलभीम शिंदे, कल्पना गोकुळ शिंदे, प्रीती दत्ता शिंदे, धीरज गोकुळ शिंदे, कपिल बलभीम शिंदे यांच्या मालमत्तांचा लिलाव काढला आहे. शिवराज सिद्धाराम म्हेत्रे यांचे Solapur शहरातील टीपी क्रमांक 4 क्रॉस रोड या ठिकाणी सुमारे 3 कोटी 86 लाख रुपये किमतीचे असलेले 2 भूखंड बँकेने ताब्यात घेतलेत. शिंदे कुटुंबियांचे मुरारजी पेठ विद्याविहार अपार्टमेंट येथे असलेल्या फ्लॅटचे लिलाव काढण्यात आले आहेत. 29 ऑगस्ट रोजी या जागांचा लिलाव भरण्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल आणि बँकेचे कर्ज कसे वसूल होते याकडे अक्कलकोट तालुक्याचे लक्ष लागले आहे. दक्षिण Solapur आतील मुळेगाव दर्गवनहळी धोत्री हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 11 कोटी 83 लाख रुपये खर्चून चौपदरीकरण केला जाणार. टेंडर झाले प्रसिद्ध. Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, गणेशोत्सव संपण्यापूर्वीच Solapur मुंबई विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न. 44 कोटी रुपयांचा जीएसटी बुडवल्याप्रकरणी गेल्या 4 महिन्यांपासून अटकेत असलेले Solapur चे ॲडव्होकेट साजिद शेख यांना कोल्हापूर सत्र न्यायालयाने 10 कोटींऐवजी 50,000 रुपयांच्या जामिनावर केली सुटका. Solapur शहर उत्तरमधील दहिटणे या गावात 65 एकर जागेवर उभारली जाणार 5,000 घरे. पहिल्या टप्प्यात 1,200 घरे तयार. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते रविवारी लोकार्पण. आमदार विजयकुमार देशमुख यांची माहिती.
उत्तर Solapur तालुक्यात जिकडे तिकडे पाऊसच पाऊस. अनेक ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. अनेक गावचे रस्ते झाले बंद.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Akkalkot तालुक्यातील गोकुळ शुगरकडे शेतकऱ्यांचे अडकले तब्बल 17 कोटी रुपयांचे ऊस बिल. गोकुळ शुगर आणि जयहिंद शुगर कारखान्यावर तहसीलदारांकडून RRCची कारवाई झाली सुरू. धाराशिव जिल्ह्यातील तामलवाडी येथून खूप मोठ्या प्रमाणावर हिप्परगा तलावात येऊ लागले पाणी. हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो होऊन Solapur शहरात अवंतीनगर भागात पाणी येण्याचा धोका. माढा तालुक्यातील बारलोणी, लऊळ आणि घोटीत असलेल्या 3 सराईत गुन्हेगारांनी रेल्वेत आंध्र प्रदेशातील सराफाचे तब्बल 3.5 किलो सोने चोरले. आंध्र प्रदेश पोलिसांनी केली अटक. धुळ्यात शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी नांद्रे 10,000 रुपयांची लाच घेताना अडकल्या अँटी करप्शनच्या जाळ्यात. उदंड झाली भटकी कुत्री. देशात 1 कोटी 53 लाख कुत्री वर्षभरात 70% नसबंदी आणि लसीकरण करून कानात हिरवा टॅग लावण्याबाबत केंद्राच्या 3 मंत्रालयाने राज्यांना दिल्या सूचना. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून नाराजी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मंत्रिमंडळ बैठकीला दांडी. गट, गण, प्रारूप रचनेवर सुनावणी पूर्ण. विभागीय आयुक्तांकडून 115 सूचना व हरकती मान्य, 88 फेटाळल्या. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भारतीय सैनिकांना व त्यांच्या कार्याला अभिवादन करण्याच्या उद्देशाने पुण्यात स्वातंत्र्यदिनी तिरंगा फेस्टिवलचे आयोजन. 15 ऑगस्ट रोजी अनेक जिल्ह्यात मांसाहारावर बंदी. अजित पवार म्हणाले, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशी बंदी घालणे उचित नाही.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स Solapur आत प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
भाज्या आणि अन्नधान्याच्या किमती कमी झाल्यामुळे जुलैमध्ये किरकोळ महागाई दर 1.55 टक्क्यांवर घसरला. 8 वर्षातील निचांकी दर, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाची माहिती. कोल्हापूर विद्यापीठाचा दर 2 वर्षातून दिला जाणारा प्राध्यापक डॉक्टर JF Patil स्मृती पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव यांना जाहीर. 20 ऑगस्ट रोजी पुरस्काराचे वितरण. आमदार रोहित पवार यांच्या आरोपामुळे पुणे विद्यापीठाने रद्द केली व्हॉइस ऑफ देवेंद्र ही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा. कुलगुरू संघप्रेमी असल्याचा केला आरोप. नितीन गडकरी पुण्यात म्हणाले, दरवर्षी आपण 22 कोटी लाख रुपयांचे इंधन आयात करतो. इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन देऊ. राज्यात गेल्या 4 महिन्यात 26,618 वाहन चालकांकडून वसूल करण्यात आला तब्बल 12.5 कोटी रुपयांचा दंड.
Kia, movement that inspires.
देशभरात 995 लाख हेक्टर क्षेत्रावर झाल्या खरीप पिकाच्या पेरण्या, केंद्रीय कृषी मंत्रालयाने दिली माहिती. केंद्र सरकारने ओडिसा, पंजाब आणि आंध्र प्रदेशमध्ये 4,594 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह 4 सेमीकंडक्टर प्रकल्पांना दिली मंजुरी. भारतीय वायुसेनेने अग्निवीरवायू म्हणून 12वी पास झालेल्या Maharashtra आणि गोवा राज्यातील विद्यार्थ्यांची सुरू केली भरती. 9 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर या दरम्यान मुंबई विद्यापीठात हजर राहण्याचे केले आवाहन.
सरकारी बंगल्यात अर्धवट जळालेल्या नोटा सापडल्याप्रकरणी अडचणीत आलेल्या न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याविरोधात महाभियोग प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भात लोकसभेत देण्यात आली मंजुरी. जागतिक मुशू स्पर्धेत रौप्य पदक मिळवून भारताच्या नम्रता बत्राची ऐतिहासिक कामगिरी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.